शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून जवाहरनगरमधील विजय पोळ यांच्यासह त्यांच्या दोन भावांची सुमारे ७६ लाखांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी आज विजय पोळ यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर प्रसाद धर्माधिकारी आणि अश्विनी धर्माधिकारी यांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. Kolhapur आतील जवाहरनगर इथं विजय पोळ राहतात. त्यांची मिरजकर तिकटी इथल्या प्रसाद धर्माधिकारी आणि अश्विनी धर्माधिकारी यांच्याशी ओळख झाली. धर्माधिकारी दाम्पत्याकडून मिरजकर तिकटी इथं एंजल ब्रोकिंग शेअर मार्केट आणि कमोडिटी मार्केट ट्रेडिंगचं ऑफिस चालवलं जातं. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळवून देण्याचं आमिष दाखवून धर्माधिकारी यांनी विजय, चंद्रकांत आणि रमेश पोळ यांना पैसे गुंतवण्यास सांगितलं. तिघा भावांनी सुमारे ९५ लाखाची रक्कम गुंतवली. त्यापैकी १९,१०,००० इतक्या रकमेचा तिघांना परतावाही मिळाला. उर्वरित ७५,९०,००० रुपयांची फसवणूक झाली. वारंवार पाठपुरावा करूनही रक्कम परत मिळत नसल्यानं अखेर पोळबंधूंनी आज जुना राजवाडा पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानुसार धर्माधिकारी दाम्पत्यावर गुन्हा नोंद झाला आहे.